नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषा पाटील रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार बदाम मिल्कशेकची रेसिपी. तर हे बदाम मिल्कशेक जसं गाड्यावर किंवा ठेल्यावर मिळतं त्याच पद्धतीचं आहे, त्याच कन्सिस्टन्सीचं हे बदाम मिल्कशेक आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. घरीसुद्धा तुम्ही अगदी बाहेर जसं मिळतं मिल्कशेक त्या पद्धतीचं बदामाचं मिल्कशेक घरी बनवू शकता. आणि सध्या उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, तर नक्की प्रत्येकाने घरी अशा प्रकारचं बदाम मिल्कशेक बनवावं आणि घरच्यांबरोबर लहान मुलांनासुद्धा आवडेल असं हे बदाम मिल्कशेक आहे. तर चला, बदाम मिल्कशेक बनवायचं कसं आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे सगळं आपण बघूया. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला दूध तापवावं लागतं. त्यासाठी जाड बुडाचं पातेलं घेऊन त्यात अर्धा लिटर फुल फॅट क्रीमवालं दूध वापरायचं आहे. तर बदाम मिल्कशेक बनवत असताना त्याची कन्सिस्टन्सी जी असते ती थोडीशी दाटसर असते, त्यामुळे नेहमी फुल फॅट क्रीमच्या दुधाचा वापर करावा. अर्थातच म्हशीचं दूध तुम्हाला इकडे वापरायचं आहे. हे दूध आपण गॅसवर ठेवून घेऊया आणि दुधाला चांगली उकळी फुटू देऊया. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये मीडियम गॅसवर या दुधाला उकळी फुटते. तुम्ही बघू शकता इथे आपल्या दुधाला छान उकळी फुटलेली आहे. इथे आपण अर्धा लिटरपासून हे बदाम मिल्कशेक बनवतोय. तर इथे आपल्या दुधाला चांगली उकळी फुटली की यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे. तर इथे आपण चार चमचे साखर वापरतोय. साखरेची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर आता साखर आपण छानपैकी विरघळावी म्हणून दुधाला उकळी फुटल्यानंतर आपण साखर टाकलेली आहे, जेणेकरून साखर वितळायला जास्त वेळ लागत नाही. तर सुरुवातीला साखर टाकली की मग साखर वितळायला वेळ लागतो आणि कदाचित तुमचं दूध जे आहे ते भांड्याला लागू शकतं. तर त्यासाठी दुधाला उकळी फुटल्यानंतरच साखर टाकावी आणि सतत चमच्याने आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. यावर तुम्हाला जसजसं दूध उकळायला लागेल त्याप्रमाणे यावर साय क्रिएट झालेली दिसेल किंवा मलाई आलेली दिसेल. तर त्याला थोडंसं परत चमच्याने हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दुधाला उकळी फुटू द्यायची आणि लहान गॅसवर अशा प्रकारे आटायला ठेवायचे आहे किंवा शिजायला ठेवायचे आहे. तर इथे आपण नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर घालायची आहे. तर इथे मी वेनिला फ्लेवरचं आपण कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे. तर बाजारामध्ये तुम्हाला इझी कस्टर्ड पावडर मिळून जाईल, तर तुम्ही कुठल्याही फ्लेवरचं वापरू शकता, परंतु इथे मी बेसिक वेनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे. तर थंड दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होतं, यासाठी कस्टर्ड पावडर नेहमी रूम टेम्परेचरवरच्या दुधातच मिक्स करायचं आहे. आता इथे ही पावडर मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे सतरा ते अठरा बदाम मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि त्या बदामाची साल काढून अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पेस्ट करून घ्यायची. तर थोडीशी अशी रवाळ पेस्ट ठेवायची, तर खूप जास्त बारीक करू नका, अगदी स्मूथ पेस्ट न करता याची दाणेदार पेस्ट राहायला पाहिजे. तर एका वाटीमध्ये बदामाची पेस्ट आपण काढून घेतलेली आहे. ही बदामाची पेस्ट बाजूला ठेवून देऊया. इथे आपण अर्धा लिटर दूध बऱ्यापैकी रिड्यूस केलेलं आहे. थोडंफार दूध इकडे आपण आटून घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपल्याला जी बदामाची पेस्ट करून घेतली होती ती ॲड करायची आहे. या पद्धतीने आवडत असेल तर कलरसाठी थोडाफार पिवळसर कलर किंवा फूड कलर टाकू शकता, पण इथे मी कुठलाही फूड कलर वापरलेला नाही. तर कस्टर्ड पावडरचा जो कलर असतो नॉर्मली तो कलर आपल्याला या बदाम मिल्कशेकला येतो. इथे अशा प्रकारे दुधामध्ये आपण जी काही बदामाची पेस्ट टाकली होती ती आपण परत एकदा छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपण या यामध्ये बदामाची पेस्ट घालून छानपैकी एक ते दोन मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. चमच्याने सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून तळाला हे दूध लागायला नको. आता यामध्ये जे एक वाटी दूध आपण कस्टर्ड पावडर मिक्स करून ठेवलं होतं ते दूध आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे एक वाटी दूध आपण ॲड केलेलं आहे. कस्टर्ड पावडरची क्वांटिटी नेहमी कमी ठेवावी, नाहीतर दूध खूप जास्त दाटसर होतं आणि ज्यावेळेस ते आपण फ्रीजला ठेवतो तर ते अजून जास्त घट्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त एक चमचा कस्टर्ड पावडर वापरलं आहे फ्लेवरकरता किंवा जी कन्सिस्टन्सी असते बदाम मिल्कशेकची ती प्रॉपर येण्यासाठी एक चमचा वापरायचा आहे आणि सतत आपल्याला अशा प्रकारे चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे दूध, अदरवाईज हे जे दूध आहे ते भांड्याला चिटकू शकतं.
तर अशा प्रकारे हे दूध थोडंसं दाटसर होऊ द्यायचं आहे आणि साधारण कस्टर्ड पावडर घातल्यानंतरसुद्धा सात मिनटं आपल्याला हे लागलेले आहेत. त्यानंतर यामध्ये सुकामेवा म्हणजे बदामाचे काप करून ॲड करायचे. आवडत असेल तर पिस्तासुद्धा मिक्स करू शकता, पण नॉर्मली बदाम मिल्कशेकमध्ये फक्त बदामाचा वापर केला जातो. इथे अशा प्रकारे दूध आता दाटसर झालं आहे. तर हे दूध आता आपण छानपैकी आटवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया. हे दूध बदाम मिल्कशेक तयार आहे. फक्त याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. साधारण मी एक तासभर ठेवणार आहे, यापेक्षाही जास्त वेळ ठेवू शकता. तर फ्रीजमध्ये दूध ठेवल्यानंतर डायरेक्ट आपण सर्व करू शकतो. इथे आपण ग्लास घेतलेले आहेत. अगदी तुम्ही बघू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे बदाम मिल्कशेक तयार आहे. अगदी ठेल्यावर मिळतं त्या पद्धतीचं बदाम मिल्कशेक हे तयार करून घेतलेलं आहे. तर आता एका बाउलमध्ये हे बदाम शेक काढून घेऊया. अशा प्रकारे थंडगार आणि चिल असं बदाम मिल्कशेक जसं ठेल्यावर मिळतं तसं तयार आहे. या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा. रेसिपी खूप साधी, सरळ, सोपी आहे, तर ट्राय करायला हरकत नाही. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.